आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे आणि स्वामींच्या 9 गुरुवारच्या पूजेची मांडणी कशी करायची. आता हे स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता किंवा येणाऱ्या श्रावणामध्ये देखील तुम्ही हे स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत सुरू करू शकता. याला कोणताही नियम नाही, कोणत्याही गुरुवारी तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. तर अत्यंत शुभफलदायी असं हे व्रत आहे. तुमची एखादी मनोकामना असेल आणि ती खूप दिवसांपासून अपूर्ण असेल किंवा फक्त तुम्ही स्वामींची सेवा म्हणून देखील हे व्रत करू शकता. या व्रताची एक पुस्तिका मिळते, ती तुम्हाला मिळाली तर अवश्य तुम्ही घ्या. आणि जरी काही कारणांमुळे 9 गुरुवारच्या व्रताचे पुस्तक तुम्हाला मिळाले नाही तर काही काळजी करू नका. पुस्तक नसताना देखील तुम्ही हे व्रत करू शकता. फक्त गुरुवारी तुम्ही काय करायचं आहे, अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे आणि व्रत करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही यूट्यूबवर 9 गुरुवारचे स्वामींच्या व्रताचे जे काही कथा आहेत, 3 कथा आहेत, तर त्या तुम्ही फक्त ऐकू शकता. बघा, व्रतासाठी पुस्तकच लागतं असं काही नाही. आपला मनोभाव जर शुद्ध असेल, जर शुद्ध अंतःकरणाने आपण जर एखादी गोष्ट केली तर ती सेवा नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचते. स्वामी असं अजिबात म्हणत नाहीत की 9 गुरुवारचं व्रताचं पुस्तकच आण आणि तरच माझं हे व्रत सफल होईल, असं अजिबात नाही. किंवा तुम्हाला 9 गुरुवारच्या व्रताचं पुस्तक मिळालेलं नाही पण करण्याची इच्छा आहे तर फक्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं तरी चालेल. किंवा कोणतंही स्वामींचं स्तोत्र किंवा अगदी जो आपला तारक मंत्र असतो तो जरी तुम्ही म्हटला अगदी शुद्ध अंतःकरणाने, फक्त 11 वेळा म्हटला, 5 वेळा म्हटला तरी देखील तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे हे मनातून काढून टाका की 9 गुरुवारचे जे पुस्तक आहे व्रताचं तेच तुम्हाला हवं आहे असं काही नाही. स्वामींची कोणतीही सेवा तुम्ही करा, फक्त मनामध्ये 9 गुरुवार करायचेत मला असं तुम्ही स्वामींना तिथे सांगा. जो काही संकल्प आहे, म्हणजे ज्या काही करण्यासाठी इच्छेसाठी तुम्ही व्रत करत आहात ते तुम्ही पहिल्याच गुरुवारी स्वामींना सांगायचं आहे आणि नंतरच्या गुरुवारी तुम्ही तसा संकल्प करायचा नाही. आणि बघा, ज्यांना उपवास करणं शक्य आहे त्यांनी उपवास करा, पण उपवास करणं शक्य नाही काही कारणांमुळे पण व्रत करण्याची इच्छा आहे त्यांनी देखील हे व्रत करू शकतात. 9 गुरुवार करायचे आणि प्रत्येक गुरुवारी अशी पूजा मांडणी करायची आहे. अशी ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळच्या वेळेला तुमच्या देवघरासमोर किंवा घरामध्ये करू शकता. आता हे जे 9 गुरुवारचं व्रत आहे तर ते कोण करू शकतं हे आपण बघूया.
जे व्रत आहे ते स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष,
विधवा महिला करू शकतात. कोणीही हे व्रत करू शकतं. याला कुठले जाती, धर्म किंवा मग कुठलाच याला नियम नाही आहे. कोणीही हे व्रत करू शकतं. भक्तिभावाने हे व्रत केल्यास तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. मांडणी अत्यंत साधी आणि सोपी आहे. तर आपण लगेचच बघूया ही मांडणी कशी करायची. तर एक चौरंग घ्यायचा आहे आणि या चौरंगावरती पिवळे वस्त्र अंथरायचे आहेत. एखादा ब्लाऊज पीस असेल तर तो अंथरा, पिवळ्या कलरचं शक्यतो वस्त्र असावं. त्यावरती तांदळाचे आपल्याला रास करायचे आहे किंवा राशी करायची आहे आणि त्यानंतर कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, तुळशीपत्र, फूल, सुपारी हे सर्व टाकायचं, अक्षता टाकायची, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आणि हा कलश आपल्याला अशा प्रकारे तांदळाच्या राशीवरती ठेवायचा आहे. त्यामध्ये आता नागवेलीची म्हणजेच विड्याची जी पानं असतात ती 5 पानं या कलशामध्ये ठेवायची. तुम्ही याऐवजी आंब्याची 5 पानं देखील वापरू शकता. तुम्हाला जर नागवेलीची पानं वापरायची नसतील किंवा अवेलेबल नाही झाली तर आंब्याची वापरली तरी चालेल. आता एक ताम्हण घ्यायचं किंवा घरामधली एखादी डिश घ्या, त्यामध्ये पण आपल्याला तांदूळ भरायचे आहेत आणि अशा प्रकारे हे जे ताम्हण आहे ते आपल्याला कलशावरती ठेवायचं आहे. आता हे जे तांदूळ घेतलेत आपण ताम्हणामध्ये, हळद कुंकू त्याला वाहून घ्यायचं. आता 5 इथे वडाची पानं आणलेली आहेत मी. या 9 गुरुवारच्या व्रतासाठी वडाची पानं लागतात. आता वडाची पानं नसतील तर काय करायचं, तर तुम्ही आंब्याची पानं वापरू शकता. पण मिळालीच तुम्हाला वडाची पानं तर अवश्य आणा, नसतील मिळत अजिबात, तुम्ही जिथे राहता आहात तिथे, तर तुम्ही नाही वापरली वडाची पानं, फक्त आंब्याची पानं तुम्ही कलशामध्ये 5 पानं ठेवली तरीही चालू शकेल. आता बघा, खाली आपल्याला पानांची जोडी ठेवायची आहे, 5 पानांची जोडी ठेवायची, म्हणजे अशा प्रकारे पानांची जी जोडी आहे ती 5 वेळेला ठेवायची, म्हणजे 5 असे विडे ठेवायचे आहेत. त्यावरती पूजेचं जे साहित्य आहे, खारी, खोबरं, एक हळकुंड, त्याचबरोबर पूजेचा बदाम, सुपारी, हे 5 साहित्य कुठलेही ठेवायचे आहेत. एखादं साहित्य नाही मिळालं तरी चालेल, तुम्ही त्याऐवजी अक्षता समर्पयामी असं म्हणू शकता. घाबरण्याची कारण नाही की हे साहित्य नाही मग काय करू, एखादं काही नसलं तरीही चालू शकेल. आता बघा, पहिल्यांदा गणपती बाप्पांचं पूजन करून घेतलेलं आहे. गणपती बाप्पांना स्वच्छ पाणी, पंचामृत याने अभिषेक घालून आपण तांदळाची राशी करून घेतली आणि त्या तांदळाच्या राशीवरती गणपती बाप्पांचं आधी पूजन करून घ्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची प्रार्थना करून त्यांना वस्त्र अर्पण करायचं.
आता त्यानंतर बघा, दत्तगुरूंचं देखील आपण पूजन करायचं या पूजेमध्ये. तर दत्तगुरूंना देखील पंचामृताने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचं आणि आपल्याला या मांडणीमध्येच दत्तगुरूंची पण मूर्तीची तिथे मांडणी करायची आहे आणि श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा जप करायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थांची जर मूर्ती असेल तुमच्याकडे तर ती मूर्ती घ्या. मूर्तीला पंचामृताने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप सुरू ठेवायचा आणि असा हा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आता बघा, हे जे व्रत आहे 9 गुरुवारचं, तर त्यासाठी अशी एक पोथी मिळते. धार्मिक साहित्याचं जे दुकान आहे किंवा पुस्तकं जिथे धार्मिक पुस्तकं मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. तर कवर हे अशा प्रकारचं आहे. आता यामध्ये सगळी तुम्हाला मांडणी सांगितलेली आहे, पूजेचे नियम सांगितलेले आहेत, त्याचबरोबर यामध्ये तारक मंत्र दिलेला आहे आणि अध्याय दिलेले आहेत. अध्याय याच्यामध्ये 3 अध्याय आहेत, अध्याय पहिला, दुसरा आणि तिसरा. तर प्रत्येक गुरुवारी तुमचं हे असं पूजन झालं, पूजा मांडणी झाली की तुम्हाला हे अध्याय जे आहेत त्याचं. तर आता बघा, स्वामींच्या मूर्तींना आपण अभिषेक करून घेतला आहे, पाण्याचा अभिषेक, अजून पंचामृताचा अभिषेक. आता स्वामींना त्या ताम्हणामध्ये जे तांदूळ घेतलेले आपण त्या ताम्हणामध्ये मूर्ती ठेवायची आहे स्वामींची. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचं पूजन करू शकता स्वामी समर्थ महाराज म्हणून, आणि मग तुम्ही हे व्रत करू शकता. पण शक्यतो जर जमत असेल तर स्वामी समर्थांचा एखादा फोटो किंवा मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा. शुभ महिना आहे श्रावण महिना, या महिन्यामध्ये अवश्य घ्या अशी मूर्ती आणि कुठल्याही गुरुवारी तुम्ही असं हे व्रत सुरुवात करा. तर स्वामी समर्थांना अष्टगंध लावून घेतलेला आहे. माझ्याकडे जो हार आहे तो मी इथे स्वामींना घातलेला आहे, तांदूळ वाहून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे जी पोथी आपण स्वामी समर्थांच्या 9 गुरुवारची वाचणार आहोत तर ती देखील इथे ठेवायची आहे पूजनामध्ये. आणि धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामींना छान ताजी फुलं व्हायची आहेत. जेवढं साहित्य तुम्हाला मिळेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये वापरा. वडाची पानं नाही मिळाली तर ती नाही वापरली तरीही चालतील, आंब्याची पानं तुम्ही वापरा. आणि अशा प्रकारे आपल्याला छान अशी फुलं ठेवून घ्यायची आहेत.
त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळाची जी शेंडी आहे ती देवाकडे स्वामींकडे करायची आहे आणि अशा प्रकारे पूजनामध्ये आपल्याला तो नारळ देखील ठेवायचा आहे. हळद कुंकू नारळावर देखील वाहून घ्यायचा आहे. आता पूर्ण 9 गुरुवार करत असताना हा जर नारळ किंवा याच्यातलं जर पाणी संपलं तर तुम्ही दुसरा नारळ देखील ठेवू शकता. तर अशा प्रकारे नैवेद्य म्हणून बेसनाचे लाडू किंवा म्हैसूर पाक, वरण भात असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. म्हणजे दर गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा असतो, तर उपवासामध्ये तुम्ही फळं किंवा जे पदार्थ तुम्ही उपवासाला खाताय जसं की खिचडी, वरईचा भात हे खाऊ शकता. आणि संध्याकाळी हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. तुम्ही जे नेहमीचं जेवण जेवतात ते तुम्ही नैवेद्य म्हणून स्वामींना आधी ताट दाखवायचं आहे. म्हणजे भात, भाजी, वरण हे जे तुम्ही करताय तर ते तुम्हाला आधी नैवेद्य म्हणून स्वामींना दर गुरुवारी दाखवायचे, नंतर तुम्ही जेवण करू शकता. आता पूजा मांडणीची वेळ कोणती आहे? तुम्ही जर पहिल्या गुरुवारी सकाळचीच पूजा मांडणी करणार असाल किंवा केलेली असेल तर 9ही गुरुवारी तुम्हाला सकाळचीच पूजा मांडणी शक्यतो करायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी केलेली असेल किंवा तुम्हाला सकाळी वेळ नसेल आणि संध्याकाळीच तुम्ही करणार असाल तर 9ही गुरुवार तुम्ही संध्याकाळीच ही पूजा मांडणी करू शकता. किंवा अगदीच वेळ नाही आहे तर तुम्ही दिवसभरात कधीही अशी पूजा मांडणी करू शकता. आता या 9 गुरुवारचं उद्यापन कधी करायचं तर 9व्या गुरुवारी तुम्हाला या 9 गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. काही जण म्हणतात की 10व्या गुरुवारी केलं तर चालेल का, पण बघा आपण 9 गुरुवारचं व्रत करतोय त्यामुळे 9व्या गुरुवारीच आपल्याला याचं उद्यापन करायचं आहे. अगदी साध्या पद्धतीने हे उद्यापन केलं तरीही चालेल. तुमच्या जवळ ज्या 5 सवाशीण बायका आहेत त्यांना बोलवून त्यांची ओटी भरायची आहे तुम्हाला आणि अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जर 5 बायका बोलवणं शक्य नसेल तर एका तरी सवाष्णीची तुम्हाला ओटी भरायची आहे. आता मध्ये स्त्रियांना मासिक धर्म आला तर तो गुरुवार सोडून द्यायचा आणि या गुरुवारची संख्या पूर्ण 9 करायची. जितके गुरुवार जातील, जसं समजा मासिक धर्म आहे किंवा सूतक आहे, विटाळ आहे किंवा तुम्हाला अगदी बाहेरगावी जावं लागतंय, खूप अर्जंट काम आहे, तर तो गुरुवार तुम्ही सोडून द्यायचा आहे आणि पुढचा गुरुवार कंटिन्यू करायचा आहे. उपवास मात्र तुम्हाला दर गुरुवारी करायचा आहे, म्हणजे 9 गुरुवारचं व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला हा उपवास करायचा आहे आणि 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून 9व्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे या व्रताचं. आता उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला या व्रताची जी पोथी आहे इथे तुम्हाला मी आता दाखवली, ब्ल्यू कलरची मिळते किंवा मग ब्लॅक कलरमध्ये म्हणजे निळ्या किंवा काळ्या कलरमध्ये अशी ही पोथी मिळते. जी तुम्हाला मिळेल ती तुम्ही घ्या. आणि तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी 5 सवाष्णींना हे जे पुस्तक आहे किंवा जी पोथी आहेत तर 5 तरी सवाष्णींना तुम्हाला ह्या पोथी द्यायच्या आहेत. घरी बोलवणं शक्य नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही या पोथी ज्या आहेत स्वामी समर्थांच्या 9 गुरुवारच्या व्रताच्या त्या तुम्ही देऊ शकता, त्यांचं वाटप करू शकता. स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन देखील तुम्ही अशा प्रकारे हे पुस्तक वाटप करू शकता. पण तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी एका तरी सवाष्णीची ओटी भरायची आहे. आता हा जो नारळ आहे जो तुम्ही पूजेमध्ये मांडलेला आहे तर तो तुम्ही काय करायचा आहे तर एखाद्या सवाष्णीची ओटी भरायची आहे या नारळाने. नंतर व्रत झाल्यानंतर तुम्ही कधीही ही ओटी भरू शकता किंवा त्याच दिवशी देखील तुम्ही हा जो नारळ आहे त्याने सवाष्णीची ओटी भरू शकता. त्याचबरोबर व्रताला सुरुवात करताना म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्या गुरुवार व्रत करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. हातामध्ये पाणी, अक्षदा आणि फूल घेऊन तुमची इच्छा काय आहे ती स्वामींना सांगायची आहे. तुम्ही तुमचं गोत्र काय आहे, तुमचं नाव काय आहे हे स्वामींना सांगायचं आहे. 9 गुरुवारचं व्रत मी सुरुवात करत आहे, या या इच्छित मनोकामनेसाठी मी हे व्रत करत आहे असं तुम्हाला तिथे सांगायचं आहे आणि तुम्हाला हे व्रत सुरुवात करायचे आहे. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आहे, प्रत्येक गुरुवारी करायचा नाही. त्याचबरोबर 9 गुरुवारचं व्रत करत असताना तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि जर शक्य नसेल तर फक्त गुरुवारी आणि बुधवारी तरी मांसाहार करू नका आणि श्रद्धेने हे व्रत करा. तुमच्या घरातल्यांनी मांसाहार केला तरीही चालू शकेल. त्याचबरोबर नित्यसेवा जर तुम्ही करत असाल, स्वामी चरित्र सारामृताचं पठण जर रोज 3 अध्यायांचं करत असाल तर ते तुम्ही नित्यनियमाने तुमचं सुरू ठेवू शकता. फक्त तुम्हाला गुरुवारच्या दिवशी ही पोथी 3 अध्याय वाचायचे आहेत. त्याचबरोबर तारक मंत्र आणि महाराजांची आरती करायची आहे. अशा प्रकारे हे अगदी साधं सोपं व्रत आहे. अवश्य तुम्ही या श्रावण महिन्यात कुठल्याही गुरुवारी सुरुवात करा किंवा कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करा. व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा, म्हणजे त्या देखील या श्रावण महिन्यामध्ये स्वामींच्या 9 गुरुवारचं व्रत सुरू करतील, त्यांना देखील या व्रताचा फायदा होईल आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओ.